आज मी बनवत आहे कर्नाटक स्पेशल बिसी बेले भात. खूपच टेस्टी असा हा भात बनवून रेडी होतो. अशा प्रकारे जर तुम्ही बिसी बेले भात बनवलात ना, याच्या पुढे बिर्याणी पण फेल असा हा टेस्टी बिसी बेले भात बनवून रेडी होतो. चला तर मग सुरुवात करूयात भात बनवण्यासाठी. त्यासाठी सर्वात आधी मी इथे अर्धी वाटी इतकी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये लसूण घातलेला आहे, एक टमाटा कट करून घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये मी गाजर देखील कट करून घातलेले आहे. त्याचबरोबर दोन गिलास इतकं पाणी घातलेले आहे मी. याला छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद घालत आहे, त्याचबरोबर थोडंसं तेलही घालायचं आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मी इथे जिरे देखील घातलेले आहे थोडेसे. आता तेल घालून घ्यायचं आहे. आता याला आपण तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. बघू शकता मी इथे आणखीन थोडं पाणी घालून ब कमीत कमी मी दोन गिलास इतकं पाणी घातलेले आहे. आता याला तीन शिट्ट्या देऊन घेऊयात. त्याचबरोबर यासाठी लागणारे साहित्य मी इथे साईडला काढून घेतलेले आहे. बघू शकता तमालपत्राची पाने दोन, आणखीन लाल मिरची, त्याचबरोबर खडे मसाले देखील घेतलेले आहे. कांदा कट करून घेतलेला आहे, गाजर, लसूण, अद्रक हे सर्व साईडला काढून घेतलेले आहे. आता मी इथे एक वाटी तांदळाचा भात करायला ठेवलेले आहे. याच्यात काही सांगण्यासारखे नाही म्हणून मी इथे व्हिडिओ घेतलेला नाही पूर्ण. आता इथे आपली डाळ देखील शिजून झालेली आहे. मी याला साईडला काढून घेतलेले आहे. भात देखील शिजून झालेला आहे. भात पण दोन शिट्या देऊन घेतलेले होते, तुम्ही बघू शकता इथे. आता याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. भात पूर्णपणे थंड झालं पाहिजे. आता भात थंड झाल्यानंतर मी येथे पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन चमच इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी कशी एकदम तडतडून झाल्यानंतर यामध्ये जो आपण कांदा कट करून ठेवला होता ते यामध्ये घालायचं आहे. आणि तुम्ही कशा प्रकारे बिसी बेले भात बनवता तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता इथे जे गाजर कट करून ठेवलं होतं मी डाळीत देखील गाजर घातले होते आणि येथे देखील घालत आहे. आता जे खडे मसाले घेतले होते लवंग, त्याचबरोबर इलायची, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता त्याला यामध्ये घालून घेत आहे. याला परतवून घेऊयात. त्याचबरोबर मी इथे जे आपण लाल मिरची घेतली होती ते इथे घालत आहे. या मिरचीमुळे खूप छान असा टेस्ट येतो. तमालपत्राची पाने घालत आहे. आता हे छानपैकी मीडियम फ्लेमवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हाय फ्लेम करायची नाही, छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आता मी येथे अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. बघू शकता येथे आपण येथे लसूण डायरेक्ट देखील डाळ शिजवते वेळेस घातलो होतो, असेही घालत आहे. खूप छान टेस्ट येतो असे केल्याने. आता याला छानपैकी परतवून घेऊयात. आता हे थोडंसं परतवून झाल्यानंतर यामध्ये मी घालत आहे लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी करू शकता. त्याचबरोबर मी येथे घालत आहे, मी येथे दीड चमच इतकं घेतलेले आहे. आता येथे कढीपत्ता आणि कोथिंबीर घालत आहे. याला मिक्स करून घेऊयात.
त्याचबरोबर आता मी येथे जी मी डाळ शिजवून घेतली होती ते घालणार आहे. छानपैकी परतवून झाल्यानंतर कर्नाटकातील स्पेशल डिश आहे ही, सर्वजण खूपच आवडीने खातील, तुम्ही नक्की करून पहा. आमच्या घरी तर सर्वांनी आवडीने खाल्लेले आहे, तुम्ही देखील करून पहा. आता याला छानपैकी उकळी देऊन यायचं आहे आपल्याला. छानपैकी उकळी आल्यानंतर जे आपण भात बनवून ठेवलं होतं ना ते यामध्ये घालायचं आहे. मी इथे आणखीन थोडंसं पाणी घालत आहे. तर मी इथे मीठ घालत आहे. मिठाचं प्रमाण आपण म्हणजे कसं आधी भातात घातलं होतं त्यामुळे येथे प्रमाणात घालावे, एकदम जास्त घालचाल. भातात घातलेला होता ऑलरेडी, त्यामुळे मी इथे अर्धा चमच्याच्या वर इतकंच घेतलेलं आहे. आता याला छानपैकी उकळी देऊन झालेला आहे. जो आपण भात बनवून ठेवला होता ते यामध्ये मिक्स करायचा आहे. अगदी झटपट असा हा बनवून रेडी होतो, जास्ती वेळ देखील लागणार नाही. आता इथे Rice मिक्स करून घेऊयात. आता जो आपण भात बनवून ठेवला होता ना ते यामध्ये घालून घेऊयात थोडं थोडं करून. यामध्ये घालून याला आणखीन दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. छानपैकी शिजून झालं तरच याला टेस्ट छान येईल. बघू शकता तुम्ही येथे. आता यावरती मी थोडंसं तूप घालत आहे. तुपामुळे तर खूपच छान असा टेस्ट येतो. त्याला तूप घालून दोन मिनिटांसाठी आपण छानपैकी शिजवून घेऊयात. आपली ही रेसिपी आता एकदम रेडी आहे. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.